आम्ही चाललो होतो दोडीवरून कोल्हापूरला. तर पूर्ण व्लॉग पहा. हे कात्रजचा बोगदा, जसं काही इथं रात्र झाली असंच वाटतं. कात्रजच्या बोगद्यामध्ये आतमध्ये गेलं तर खूप लांब बोगदा आहे आणि पुण्यापासून पुढे आहे. आता आम्ही फायनली कोल्हापूरला पोहोचलो. रात्रीचे 8 वाजले होते. तर हे आम्ही रूम बुक केली, गाडी पार्क केली आणि दर्शनाला निघालो. हे पहा रात्रीचं कसं वाटतं. हा मुख्य दरवाजा, त्याच्यामध्ये आत गेल्यानंतर आत मंदिर आहे आणि साईडने तटबंदी आहे. प्रत्येक तटबंदीला 4 दरवाजे आहेत बाहेर पडायला आणि आत जाण्यासाठी. पाहू शकता तुम्ही नाईट व्ह्यू. आम्ही ते गेल्यानंतर आरू म्हणायचा की मला गाडी घ्यायची, कारण कुठे गेलं का आरून गाडी बाहेर समीकरण ठरलेलंच आहे. मग आम्ही फायनली दर्शनाकडे निघालो. आम्ही हे पहा समोर मंदिर, लाईन गर्दी काहीच नव्हती, कारण त्याची जवळपास 9 वाजली होती, पूर्ण मोकळंच होतं. म्हटलं मग चला दर्शन घेऊन टाकू, आज आता आलोच तर. आमचं कुटुंब सहकुटुंब आथर्व आरू कशी उड्या मारतात पहा. आम्ही मग दर्शन घेऊन टाकू म्हटलं, आज चालू तर खूप थकलो होतो, पण दर्शन गर्दी काहीच नव्हती, त्यामुळे दर्शन गेलो आम्ही. आता लाईनला उभं राहिलो, थोडीशी आतमध्ये गर्दी होती, दरवाजापासून आतमध्ये, बाहेर काहीच गर्दी नव्हती. तर मग आम्ही लाईनला उभं राहिलो. हे पहा देवीसाठी साहित्य, त्याचे दुकानं इथं दरवाजामध्येच, तिथं आपण साहित्य घेऊ शकतो देवीसाठी. आणि गर्दी आतमध्ये गेल्यानंतर इथं पालखीची मिरवणूक चालू होती. फायनली आम्ही मेन जे देवीचं गाव मंदिर आहे त्यामध्ये पोहोचलो. इथं पहा खूप असे छान असे केलेले खांब आहेत पुरातन काळातले. हे बाहेरचे <clears throat> लोक दिसत आहेत. आणि इथं स्क्रीनवरती सुद्धा जी पूजा चालली ती दाखवतात. आतमध्ये शूटिंगला परवानगी नव्हती म्हणून मी व्हिडिओ बंद केला. फायनली बाहेर आलो आम्ही. बाहेर इथं मंदिराच्या बाहेर सभामंडप आहे, त्यामध्ये पालखीची पूजा चालू होती. आतमध्ये जाण्यास परवानगी नव्हती. देवीची पालखीची पूजा चालू होती तिथं. हे पहा कोल्हापूरचा नाईट व्ह्यू बाहेर आल्यानंतर खूप छान दिसते कोल्हापूर, खूप भारी, मस्त, अप्रतिम. आताचे 10 वाजून गेले होते. मग भूक लागली होती. आरूसाठी यासाठी काही खाऊ गल्ली आहे तिथंच जवळच, तिथे गेलो. मस्तपैकी पावभाजी घेतली आरूसाठी खायला. पण आता आरू काही नाही म्हटलं ना, आम्हाला तर उपवासच होते, कारण महाशिवरात्र होती, त्यामुळं आम्ही काही खाल्लं नाही. आम्ही आईस्क्रीम वगैरे घेतलं आणि आरू जी गाडी घेतली होती खेळत बसला होता एक ठिकाणी. इथे जे दुकान आहे मेडिकल, तिथं आम्ही पेस्ट वगैरे घेण्यासाठी गेलो होतो, तो बाहेर खेळत होता. तर पुढचा व्हिडिओला पाहत राहा. आता ज्योतिबाला जाणार आहोत.